या महिला आपला मोबाईल आणि आधार कार्ड घेऊन डोंगरावर जात आहेत. डोंगर चढून गेल्यावर त्यांचं संपूर्ण लक्ष असतं ते झाडाला लटकवलेल्या मोबाईलकडे. एका बाजूला नदी, डोंगरावर महिला आणि झाडाला लटकलेला हा फोन. हे चित्र आहे Nandurbar जिल्ह्यातलं आणि हे सर्व सुरू आहे ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी. Nandurbar जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील नर्मदा काठावरील खर्डी खुर्द गावातील महिलांना हा संघर्ष करावा लागतोय. नेटवर्कच्या समस्येमुळे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अक्षरशः डोंगर चढावा लागत आहे. या योजनेसाठी आवश्यक असलेली ई केवायसी प्रक्रिया गावात अत्यंत कमकुवत नेटवर्कमुळे पूर्ण करणं अवघड होत असल्याने महिलांनी हा पर्याय निवडलाय. गावात मोबाईल नेटवर्कसाठी टॉवर सुद्धा आहे, मात्र इंटरनेट सेवा अत्यंत मंद गतीने चालत असल्याने महिलांना नेटवर्कसाठी डोंगरावर जावं लागतंय. महिला मोबाईल झाडाच्या फांद्यांना बांधून ठेवतात, जेणेकरून थोडाफार सिग्नल मिळेल आणि ई केवायसी पूर्ण होईल. एका बाजूला झाडावर मोबाईल बांधलेला आणि दुसऱ्या बाजूला त्या महिलांना ओ टी पी येण्याची वाट पाहत तासन तास बसून राहावं लागतंय. अशीच परिस्थितीत ते ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करताना पाहायला मिळत आहेत.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरकारने चालू केलेली होती, परंतु या महिलांना के वाय सी करणे हे बंधनकारक केलेले आहे. तर आम्ही आलेलो आहे इथं अ, खर्डी खुर्द या गावात या महिलांची के वाय सी करण्यासाठी. तर या गावात नेटवर्क आहे, परंतु एकदम स्लो आहे. तरी स्लो असल्याकारणाने आम्ही या नर्मदाच्या काठीवर एक झाडाचा इथं आलेलो आहे. इथं थोडं नेटवर्क चालू आहे, नेटवर्क चालू आहे. आम्ही लाडकी बहिणीची के वाय सी करत होतो, परंतु नेटवर्क कमी असल्या कारणाने के वाय सी पूर्ण होत नाही आहे महिलांची. आणि काही ठिकाणी अ, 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 आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पीज येत नाही आहे त्या वेबसाईटला. म्हणजे लाडकी बहिणाची जी वेबसाईट आहे ती ओपन केल्यानंतर आपण अ, महिलांचा आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पी ही पंधरा वीस मिनिटांनी येते, तोवर ती जी वेबसाईट आहे ती बंद होऊन जाते. आणि त्याच्यानंतर एखाद्या महिलांचा ती अ, आधारच घेत नाही आहे. नेटवर्क इश नेटवर्क कमी असल्या कारणाने ते आधार आधारच घेत नाही आहे. तर आता इकडचे जे महिला आहे लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी हे पूर्ण करायचे आहे, तर या गावात नेटवर्क नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तरी अ, शासनांना विनंती आहे की या अ, खर्डी खुर्द या गावात नेटवर्कची स- अ, सुविधा करून द्यावी आणि इकडचे जे अ, महिला आहेत त्यांची के वाय सी पूर्ण होईल.
डोंगरावरही नेटवर्क कधी गायब होतं तर कधी शासनाच्या संकेतस्थळावर प्रवेश मिळत नाही, कधी वेबसाईट सुरू असलं तर ओ टी पी येत नाही, अशी तक्रार अनेक महिलांनी केली आहे. परिणामी अनेक महिलांना निराश होऊन परत जावं लागतं, पुन्हा परत यावं लागतं. राज्यात लाडकी बहीण योजनेसाठी केवायसी प्रक्रिया सुरू असताना अनेक तक्रारी येताना दिसतात. अनेक प्रश्नही महिलांना पडलेत.
अशात नेटवर्कसारखी देखील समस्या समोर आल्याने प्रशासनाकडून यावर काय उपाययोजना केली जाते ते पाहणं महत्त्वाचं आहे. निवडणुकीच्या तोंडावर सहजासहजी सगळं झालं होतं, मात्र निवडणुकीनंतर महिलांना या योजनेसाठी मोठ्या कसरती कराव्या लागत असल्याने याची चर्चा होते. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सुरू केलेली ही प्रक्रिया अधिक सुलभ होण्याऐवजी ग्रामीण भागातील महिलांसाठी एक प्रकारची परीक्षाच ठरली आहे, असंच या माध्यमातून पाहायला मिळतं. एकूणच हे सगळं सुरू आहे E KYC वगैरे आणि त्यात अशा बातम्या समोर येणं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Nandurbar हून सलाउद्दीन लोहार, Lokmat डॉट कॉम.